ज्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. हे दादा जरा थांब की बाबा, कोण तीस वर्ष बोलून बोलून माझा घसा खराब झालाय बाबा. अरविंदभाई मेहता, सौभाग्यवती मेहता, त्यांच्या दोन सुकन्या आणि इतर सगळा मेहता परिवार, स्टेजवरचे सगळेच मान्यवर लोकप्रतिनिधी, अरविंदरावांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व लोक, महिला बंधू आणि भगिनी. खरं तर भाषणाची यादी मी बघितली आणि सगळ्यात शेवटी माझं नाव होतं. मला पळून जायचं कुठली संधीच नव्हती. अरविंदरावांचं जे अनेक वैशिष्ट्य आहेत त्यात कोणाला कधी कुठं अडकवावं आणि अध्यक्ष केल्यावर उठताही येत नाही. अरविंदभाई, तुमचा वाढदिवस होता. सभाशास्त्राचा जर विचार केला तर अध्यक्षांना कोणाला बोलायला द्यायचं आणि कोणाला नाही याचे अधिकार असतात. मी ते वापरले नाही ते एवढंच लक्षात घ्या. म्हणजे सभापती म्हणून काम करत असताना ते अधिकार वापरायलाच लागतात, ती सवय होती. वसंतराव, तुमचा मी आभारी आहे. अगदी एका फोनमध्ये आम्ही अरविंद आणि सुभाषराव आम्ही विचार करत होतो की कोणाला बोलवावं. असे राज्यावरचे बरेच पत्रकार मी ओळखतो, दिल्लीचे काही ओळखतो, तर त्यांना ग्रामीण भागातली पत्रकारिता कळते असं मला स्वतःला तर काही वाटत नाही. अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित सिंह आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? अरविंदभाई, तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेठेतल्या तुमच्या ऑफिसमध्ये हरिभाऊंच्या तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं? हे त्या काळात अख्ख्या महाराष्ट्रात फलटणचं काय प्रसिद्ध असेल तर गटतटाचं राजकारण प्रसिद्ध होतं. पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही.
एक लक्षात घ्या अरविंदभाई की कुठं कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं. आपण काळजी नसावी, आपल्या पोटाची काळजी आम्ही घेऊ. काही वेळ आम्हाला जरा भांडून द्या की काय वेळ. मतभेद आणि भांडणं याच्यात लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते. संघर्ष हा शब्द मला स्वतःला पटत नाही. काही वैयक्तिक संघर्ष नसतो, ज्याला त्याला आपली मतं असतात, ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते. आपल्या महत्वाकांक्षेनुसार आपण व काम करत असतो. त्यामुळे लोकशाही मानणारे जे लोक आहेत त्यांना संघर्ष हा आवडायला पाहिजे, पण संघर्षाला सात्विकतेची आणि माणुसकीची जोड जर मिळाली आणि संघर्षाचा केंद्रबिंदू कुणाला मिळणारा पद नसावी, सर्वसामान्य माणसाला पद असावी, तो केंद्रबिंदू असावा, एवढी बाकी इच्छा तीस वर्षाच्या राजकारणानंतर. आणि ज्या केंद्रबिंदूत तुम्ही आम्हाला दोघांना बोलताय इथपर्यंत ठीक आहे, अरविंदभाई तुम्हाला अधिकार आहेत. अरविंदभाईंचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला दोघांच्यातलं कळलं का, की त्यांनाही वाटतंय ते त्याच्यात आणि मलाही वाटतंय मी माझे आहेत, हे त्यांचं वैशिष्ट्य. आता खरं कोणाचे आहेत ते आम्हाला काही कळायला नाही. आम्ही कुठेतरी अरे अख्ख्या जिल्ह्यातल्या काडी घालणारे इथं उपस्थित आहे, त्याच्यासमोर काय बोलायचं. आता हे करमणुकीचे विषय झाले सगळे, पण अरविंदभाईंची माझी खरोखर निखळ मैत्री होती. आणि हे क्षेत्रच असं आहे की इतक्या दीर्घ मुदतीने कोण कोणाशी मैत्रीपूर्ण, तर अरविंदभाई मलाही काही सोडत नाहीत, मग त्यांच्या लेखणीचे फटकारे मीही खाल्लेले आहेत. त्यामुळे अरविंदभाई बोलायचं नव्हतं, पण एक निश्चित बोलून की तुम्हीच बोलला की आमचं पोट कसं चालायचं. आता तुम्ही पोटासाठी हे करणार आहात का सर्वसामान्याच्या भुकेसाठी करणार आहात हे एकदा आम्हाला निश्चितपणे कळून द्या, म्हणजे त्याप्रमाणे आम्ही दोघंही वागू, आम्हाला काय फरक पडतो. पण अरुणभाई याला काही अर्थ नाही आहे. पत्रकारिता हा चौथा का पाचवा स्तंभ म्हणून मानला जातो. जागतिक पातळीवरचे कित्येक पत्रकार निक्सन सारख्या प्रेसिडेंटला पत्रकारांनी घालवलंय, ट्रम्प सारख्या प्रेसिडेंटला घालवलंय, हे आपण सगळं बघतोय. आम्ही काय तुमच्याकडनं त्या अपेक्षा करत नाही. मी स्वतः फक्त एकच अपेक्षा करतो की तुम्हाला लिहायचं असेल धरून चाला. हे रणजित सिंह आज माझ्याबद्दल काही बोलले, खरं सांगायचं तर त्यांचंही भाषण मला ऐकू आलं नाही आणि वसंतराव तुमचंही ऐकू आलं नाही. अरविंदने ती व्यवस्था केली होती, काही शब्द इकडं तिकडं झाला असतं तर ते पाटलाच्या वाढदिवसासारखं झालं असतं. पण ती संधी द्या आता परत लवकर.
पाटलांनी अशी सर्कस जमवली होती, जी सर्कस रंगली. किती झाली हो? किती झाली तुमची सर्कस? अजिबात येत नाही. नाही, म्हणून तर ते म्हणलं मी की तेच बरं झालं. तुम्हाला येते ऐकू तेवढं बरं झालं. तर जास्त बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही. इतक्याच प्रदीर्घ काळात चाललेला हा वाढदिवस, हा अमृत महोत्सव आणि एक अखंड असलेली मैत्री याच्या बाबतीत आपल्याला साक्षीदार म्हणून इथं उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मला मनापासून आनंद आहे. राजकारणाचे विषय राजकारणापाशी आपण ठेवू, परंतु एक खंत निश्चित आहे की जे तीस वर्ष विधानसभेत बघितलं की आमच्या काळात आमचे जे कोण हिरो होते, आमचे जे कोण विरोधक होते आणि आमचे जे कोण मतदार होते, हे विकासावर मतं टाकत होते, विकासावर एकमेकांशी वाद होते. परंतु मतदान हे आजकाल विकासावर होतं की नाही हा मोठी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात निश्चित आहे. आणि अरविंदभाई, उर्वरित आयुष्य तुमचं सुखाचं जावं ही तर इच्छा इथं बसलेल्या सगळ्याच माणसांची आहे, सगळ्याच महिला भगिनींची आहे, माझी स्वतःची आहे, सगळ्यांची आहे. परंतु हे जे चाललंय याच्याविषयी परखडपणे या तालुक्यात जर कोण लिहू शकेल तर तुम्ही एकट्या. म्हणजे माझी चूक असेल, अजून कोणाची चूक असेल, लिहायलाच पाहिजे तरच आम्ही सुधरू. आमचं ऐकून जर तुम्ही लिहायला लागला तर पत्रकारितेला अर्थ राहणार नाही. ही पेड न्यूज होते आणि पेड न्यूजला काही अर्थ राहत नाही. हे आपण सर्वांनीच जानकर साहेब बघितलेले आहे. महाराष्ट्राच्या काही परंपरा आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणाला पत्रकारितेचे अपूर्व असे जोड मी त्या काळात बघितलेली आहे. अगदी खरं सांगायचं तर चिमणराव कदमांचे अतिशय जवळचे कदमच होते पत्रकार, त्यांची माझी मैत्री जमली. अशाही मैत्री असतात, अशी प्रसिद्धी मिळते. परंतु एकच आहे की सगळंच बदललेलं आहे. तेव्हा या बदलाला स्वागत करताना अरविंदभाई आपल्यालाही बदलायला लागणार आहे. उर्वरित आयुष्य तुमचं चांगलं जावं, दीर्घ आयुष्य मिळावं, उत्तम आरोग्य मिळावं आणि हे सगळं मिळायला मलाही दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आयुष्य मिळावं, एवढी आपल्याकडंच प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांच्याकडे प्रार्थना करतो. जानकर साहेब, तुम्ही खरं जास्त बोलायला पाहिजे होतं, जानकर साहेब किती बोलतात याची पूर्ण कल्पना आपल्याला आहे. जानकर साहेबांच्या आणि आपलेही काही नेहमीच संघर्ष आणि मैत्री असे जे ऊन पावसाचे खेळ असतात, ऊन पावसात वादळ येऊ नये एवढं बाकी. अरविंदभाई तुम्ही बघा, एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही. कारण बोलायला प्रल्हाद पाटलांनी मला सांगितलं की एक तासापूर्वी त्यांना भूक लागलेली आहे. पाटील काही सहन करतील पण पोटाची भूक कधी काही सहन करतील असं मला वाटत नाही. कारण हा एकच माणूस आहे आपल्या तालुक्यात की दिवसाकाठी चार वेळा जेवू शकतो. किती वेळा? आणि सुखात जेवतात. त्यामुळे आता पाटलांच्यावर घसरण्याच्या आधी माझी जीभ मी आवरतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, स्टेजवर बसलेल्यांनाही शुभेच्छा आणि आयुष्यभर आपली मैत्री कायम राहावी एवढंच अरविंदभाई बोलून आपली रजा घेतो. धन्यवाद.